नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना आणि व्यापारी महासंघाच्या वतीने आजची ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. यासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व पत्रकार बंधूंचे दोन्ही संघटनांच्या वतीने स्वागत करतो. आजची ही पत्रकार परिषद सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेले 4-5 दिवस जो विजेचा खेळखंडोबा चालू आहे त्याबाबत पुढील काय कारवाई करायची, काय निर्णय घ्यायचे यासाठी याची माहिती जिल्हावासियांना व्हावी यासाठी आयोजित केलेली आहे. आमच्याकडून जे काय पुढील दिशा जी ठरलेली असेल ती आता आम्ही तुमच्यासमोर सर्वांसाठी विशद करणार आहोत.
सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना आणि व्यापारी महासंघ सिंधुदुर्गच्या माध्यमातून वीज ग्राहक संघटना कार्यरत असून आज वीज समस्या जिल्ह्यामध्ये मोठी निर्माण झालेली आहे. त्यासाठी महावितरण कमकुवत झालेलं आहे असं दिसून येतं. त्याचं एकच कारण आहे, जिल्ह्यामध्ये संपूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर नसल्यामुळे, आउटसोर्स नसल्यामुळे वीज यंत्रणा वीज ग्राहकांना सामोरं जावं लागत आहे. त्यामुळे आउटसोर्ससाठी आणि इन्फ्रास्ट्रक्चरसाठी आपण वीज ग्राहक संघटनेने वेळोवेळी प्रस्ताव पाठवलेले आहेत, परंतु अद्यापपर्यंत त्याची दखल घेतलेली नाही. त्यामुळे महावितरणने याची दखल घेऊन वीज सेवा सुरळीत करावी अशी मी विनंती करतो.
MSEBचे सिंधुदुर्ग सर्कल, ज्यामध्ये कणकवली आणि कुडाळ असे दोन डिव्हिजन येतात. दोन्ही डिव्हिजनमध्ये प्रत्येकी 4 तालुके आहेत. कणकवली डिव्हिजनमध्ये एकूण वीज ग्राहक 1,81,919 आणि कुडाळ डिव्हिजनमध्ये 1,77,314, म्हणजे एकत्रित 3,59,233 ही अधिकृत 59,233 एवढे वेगवेगळ्या कॅटेगरीचे वीज ग्राहक हे आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज मितीपर्यंत हे अधिकृत रेकॉर्ड हे MSEBने यापूर्वी जाहीर केलेलं आहे. त्याची आकडेवारी आपल्यासमोर इथे ठेवलेली आहे. या वर्षीच्या 1 एप्रिलच्या प्रकाशगड, ज्या ठिकाणी MSEBचं सर्व संचालक मंडळ ज्या ठिकाणी त्यांचं कार्यालय आहे, बांद्रा रेल्वे स्टेशनच्या बाहेर प्लॉट नंबर 9 या ठिकाणी आमची 6 महिन्यापूर्वी ज्यावेळेला भेट झालेली होती आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना आणि सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी संघाच्या वतीने आमचं शिष्टमंडळ तत्कालीन संचालक श्री भादीकर साहेब यांची भेट घेऊन आम्ही जिल्ह्याचं एक निवेदन त्यांना दिलेलं होतं आणि त्याची दखल घेऊन त्यांनी 1 एप्रिल 2025ला महाराष्ट्रातल्या सर्व अधीक्षक अभियंता आणि मुख्य अभियंता यांना एक सर्क्युलर काढलेलं होतं. त्याची कॉपी इथे आमच्याकडे उपलब्ध आहे, जी आम्हाला एक महिन्यापूर्वी त्यांच्याकडून मिळालेली होती. यामध्ये स्पष्ट त्यांनी काही निर्देश दिलेले होते, पावसाळ्याआधी वीज वाहिनी व विद्युत प्रणालीची देखभाल दुरुस्तीची कामे करण्याबाबत आणि जवळपास वेगवेगळी 32 कामं, म्हणजे आज जो काही उघडं पडलं आहे MSEBचा कारभार, अनागोंदी कारभार जो उघडा पडला आहे, हा केवळ ह्या एकाच गोष्टीमुळे की यामध्ये नमूद केलेली 32 कामं जर त्यांनी एप्रिल एंडपर्यंत केली असती तर आज ही परिस्थिती नक्कीच आली नसती. त्या अनुषंगाने 2 एप्रिलला सध्याचे जे वनमोरे साहेब आहेत त्यांनीसुद्धा दोन्ही कार्यकारी अभियंता आणि उपकार्यकारी अभियंता यांनासुद्धा त्याचं पत्र दिलेलं होतं. त्याची पण कॉपी आम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे. हे दोन्ही कागदपत्र इथं दाखवण्याचं कारण हेच आहे की पहिलं सर्क्युलर नोव्हेंबर 2024ला प्रकाशगडच्या मुख्य कार्यालयाकडून आणि हाँगकाँग बिल्डिंग जी चर्चगेटला जे विश्वास फाटक साहेब आणि इतर संचालक ज्या ठिकाणी बसतात त्यांच्याकडूनही निर्देश दिलेले होते. हा सगळा जो काही 5 दिवसातला खेळखंडोबा आहे आणि जो काही बोजवारा उडाला आहे, हे केवळ आणि केवळ दोन्ही कार्यकारी अभियंता, सर्व उपकार्यकारी अभियंता आणि त्यांचे कामचुकार मुजोर तिकडचे सेक्शन ऑफिसर, म्हणजे त्याची आता एकत्रित यादी ज्यावेळी आम्ही तयार केली आहे तर जवळपास 50 ते 52 टोटल त्यांचे सेक्शन ऑफिसर आहेत. आणि कालचाच वेंगुर्ल्याचा एक मोठा इन्सिडंट की नागरिकांच्या रेट्यामुळे मुख्य अभियंता जे अनिल डोये म्हणून आहेत, ज्यांनी चार्ज घेतला आहे एक महिन्यापूर्वीच, त्यांना स्वतः काल कणकवलीमध्ये यावं लागलं होतं, कुडाळमध्ये त्यांना यावं लागलेलं होतं आणि त्यांच्याशी प्रभारी अधीक्षक अभियंता वनमोरे साहेब यांनी चर्चा केल्यानंतर वेंगुर्ल्यातल्या 2 जबाबदार अधिकाऱ्यांचं, ज्यामध्ये एक उपकार्यकारी अभियंता वेंगुर्ला आणि दुसरं शहर अभियंता, ह्या दोघांचंही निलंबन केलेलं आहे. पण या निलंबनच्या ऑर्डरमध्ये ज्या कॉपीज त्यांनी इथं पब्लिश केल्या आहेत त्या कॉपीजसुद्धा इथं आमच्याकडे आहेत. जे एका बाजूला त्यांनी आम्हाला सांगितलं की त्यांचं निलंबन केलं, पण दुसऱ्या बाजूला त्यांनी त्यांची एक वाट किंवा एक दरवाजा मोकळा ठेवला आहे. म्हणजे त्यांनी त्या ऑर्डरमध्ये असं म्हटलं आहे, महावितरण कंपनीच्या नियमानुसार निलंबनच्या कालावधीत निर्वाह भत्ता मिळण्यास आपण पात्र आहात. मूळ वेतनाच्या 50% आणि पूर्ण महागाई भत्ता हे सगळं त्यांना देय राहील.
त्यांनी अशीही सूचना केलेली आहे त्या तरतुदीनुसार की शिस्तभंगाची कारवाई जोपर्यंत पूर्ण होत नाही आणि अंतिम आदेश जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत ही टेम्पररी ऑर्डर आहे. म्हणजे ही कदाचित धुळफेक आहे ही आम्हाला नागरिकांसाठी, राजकीय पक्षांसाठी किंवा सत्ताधारी आणि विरोधकांसाठी सुद्धा, की त्यांनी एका बाजूला निलंबन केलं असं म्हटलं आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्यासाठी एक जागा ठेवलेली आहे स्पेअर, आणि त्यांना त्यांनी असं आदेशित पण केलं आहे की त्यांनी आठवड्यातनं सोमवार, बुधवार, शुक्रवार सकाळी 10 वाजता त्यांनी मुख्य कार्यालयात हजेरी लावायची आहे आणि मुख्यालय सोडायचं नाही आहे. वीज ग्राहक संघटना म्हणून आमचा नक्कीच आक्षेप आहे की तुम्ही त्यांच्यावर जर कर्तव्यात कसूर केली आणि तुमच्या सेवा आणि वर्तणूक ह्या तरतुदीनुसार जर कारवाई केली तर कुठेही त्यांना पुन्हा नोकरीवर जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात कुठेही घेता कामा नये अशी आमची ठाम मागणी आहे. महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार सिंधुदुर्ग जिल्हा आपत्ती व्यवस्थापन आराखडा हे कालच अनिल पाटील साहेब जे आपले जिल्हाधिकारी आहेत त्यांनी आपल्या जिल्हा sindhudurg.nic या वेबसाईटवर आराखडा डिक्लेअर केला आहे, जो जवळपास 228 पानाचा आहे आणि त्यामध्ये 189 आणि 190 ह्या दोन्ही पेजवरती प्री मान्सून संदर्भात कोणकोणती कामं केली पाहिजेत, MSEBने आपत्ती व्यवस्थापनच्या अंतर्गत पूर्वी काय कामं केली पाहिजेत, चालू असताना म्हणजे तो प्रसंग घडलेला असताना काय आणि नंतरची काय प्रिकॉशन म्हणजे पाऊस संपेपर्यंत, ह्या सगळ्या आदेशाचं उल्लंघन झालेलं आहे असं आम्ही व्यापारी महासंघ आणि आमचा जिल्हा वीज ग्राहक संघटना असं ठामपणे आम्ही या बाबतीत इथं आम्ही नमूद करत आहोत. हा सगळा जो काही कारभार आहे हा चुकीच्या पद्धतीने चालला आहे. आमची प्रमुख मागणी अशी पण राहते की रत्नागिरी सर्कलमधून जे अनिल डोळे साहेब आहेत त्यांनी स्वतः एक आठवडा ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सिंधुदुर्ग सर्कलमध्ये स्वतः बसून याची जी काही कामाची विभागणी आहे, कॉन्ट्रॅक्टर लॉबी आहे, कंत्राटी कामगार आहेत, परमनंट कामगार आता जवळपास 80% रिटायर झालेत, 20% फक्त शिल्लक राहिलेत. टोटल स्टाफ त्यांचा 950चा शिल्लक आहे, त्यामध्ये त्यांच्याच आकडेवारीनुसार काहीतरी 150-200पर्यंत त्यांचे जुने कर्मचारी आहेत. तर हा जो काही कारभार आहे तो अतिरिक्त कुमक त्यांनी दुसऱ्या जिल्ह्यातून म्हणजे रत्नागिरीतून मागवावी, कॉन्ट्रॅक्टर त्यांनी वाढवावेत आणि सिंधुदुर्गाचे जेवढे सबस्टेशन आहेत ते अपग्रेड करणं गरजेचं आहे, ज्याची मशिनरी 70 वर्षात कदाचित बदललेली नाही आहे. अनेक वर्षाचे फीडर आहेत ज्याच्यामध्येही काही मशिनरी त्यांनी अपडेट केलेली नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तातडीनं अनिल डोहे साहेब मुख्य अभियंता म्हणून त्यांनी इथं बदलणं ह्या कार्यकारी अभियंत्यांना. आणखी एक चांगली गोष्ट की राख आडनावाचे जे अधीक्षक अभियंता 19 तारीखला कामावर हजर झालेले होते आणि सुट्टीवर गेलेले होते. त्यांना प्रकाशगडच्या आदेशानुसार आजपासून त्यांना रुजू करण्यात आलेलं आहे, ज्यांनी आज सकाळी चार्ज घेतला आहे. तर आम्ही महासंघ आणि जिल्हा वीज ग्राहक संघटना यांच्या वतीने सोमवारी आम्ही आमचं त्यांची भेट घेऊन ह्या सगळ्या गोष्टी आम्ही मांडायचा आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे.
कालच्या 20 मे पासून अगदी आज या क्षणापर्यंत संपूर्ण जिल्ह्यात म्हणजे खारेपाटण मुख्य केंद्राशी थेट संपर्कात असलेला भाग जर सोडला, देवगडसारखा भाग किंवा कणकवलीचा काही भाग किंवा वैभववाडीचा भाग, तर उर्वरित सगळ्या जिल्ह्यामध्ये आज विजेची परिस्थिती ही अत्यंत भयानक झालेली आहे. आणि आमचा स्पष्टपणे, त्याला आरोप म्हणणार नाही, आमचं स्पष्ट म्हणणं असं आहे की महावितरणचे अधिकारी, मग ते स्थानिक असू देत किंवा वरिष्ठ असू देत, हे लोकप्रतिनिधींची, सरकारची, वीज मंत्र्यांची, मुख्यमंत्र्यांची पूर्णपणे दिशाभूल करत आहेत. आणि ही दिशाभूल करत असल्यामुळे ते का करत आहेत काय ह्याच्याशी आम्हाला काही कल्पना नाही आहे. एक वानगी दाखल एक उदाहरण सांगतो की ज्या पद्धतीने संपूर्ण समाज माध्यमातनं लोकांचा आक्रोश चालू आहे, 22 तारखेला महावितरणच्या जनसंपर्क प्रभारी अधिकाऱ्यांनी आमच्यापर्यंत समाज माध्यमातनं एक संदेश पोचवला. तो संदेशामध्ये त्यांनी म्हटलेलं होतं की 43,330 ग्राहक हे प्रभावित आहेत. हा त्यांचा संदेश हा कालच्या गुरुवारचा होता आणि आज पुन्हा संदेश त्यांनी पाठवला, त्याच्यामध्ये 16,630 ग्राहक प्रभावित आहेत. म्हणजे आजही या क्षणाला त्यांच्या म्हणण्याप्रमाणे 16,630 ग्राहक प्रभावित आहेत, तिथला वीज पुरवठा सुरू झालेला नाही आहे. म्हणजे आज 4 दिवस झाले, 96 तास झाले तरीसुद्धा अद्याप एवढी परिस्थिती भयानक आहे. पण हे जे काही 16,000 सांगतायत हे 16,000 नसून आमचा साधारणतः अंदाज आहे की हे साधारणतः 40 ते 50 हजार आत्ता आहेत आणि जिल्ह्याभरातल्या 3 लाख ग्राहकांपैकी सुमारे 1.5 लाख ग्राहक हे थेट प्रभावित झालेले होते. अर्धा जिल्हा, अर्ध्यापेक्षा जास्त जिल्हा हा या महावितरणच्या निष्काळजी, भोंगळ, बेजबाबदार कारभारामुळे अडचणीत आलेला होता विजेच्या बाबतीतलं. हे आम्ही अत्यंत जबाबदार पद्धतीने विधान करत आहोत, कारण 20 तारखेला पाऊस येणार याच्याबद्दल कदाचित वीज वितरणच्या अधिकाऱ्यांना कल्पना नसेल, परंतु संपूर्ण जिल्हावासियांना कल्पना होती. पण वीज वितरणच्या अधिकाऱ्यांना कल्पना नाही असं म्हणता येणार नाही, कारण त्यांनी जे आम्हाला पत्र दिलं, म्हणजे आम्हालाही नाही दिलं, आम्ही त्यांना 1 मार्चला आम्ही त्यांना निवेदन दिलेलं होतं कुडाळला, आणि त्याच्या संदर्भातल्या कारवाईचं एक पत्र त्यांनी 16 मेला आपल्या मुख्य अभियंता परिमंडळ कार्यालयाला पाठवलं आणि त्याची प्रत आम्हाला वीज ग्राहक संघाला जिल्हाध्यक्षांना पाठवली, ती आमच्याकडे काल पोचली. तर त्याच्यामध्ये त्यांनी जे म्हटलेलं होतं की आम्ही अशी तयारी केलेली आहे की वादळ वाऱ्यामध्ये पोल पडणे, इन्फ्रास्ट्रक्चर पडणे इत्यादी होणार नाही, हे त्यांनी स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. त्याचबरोबर देखभालीच्या कामाचा 77 कोटीचा आराखडा सुद्धा त्यांनी मंजूर केला असल्याचं सांगितलेलं आहे. आणि एप्रिल ते जुलैपर्यंत देखभाल दुरुस्ती अंतर्गत झाडे तोडण्याचे काम एजन्सीला दिलेले असून 6/5 रोजी सर्व अधिकारी आणि एजन्सीची बैठक घेऊन आवश्यक झाडे तोडण्याचे काम पावसाळ्यापूर्वी पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या आहेत, हे त्यांनी कबूल केलेलं आहे. असं असताना सुद्धा मोठा काही वारा वादळ असली कुठलीही गोष्ट घडलेली नसताना सुद्धा ज्यावेळी मुख्य वाहिन्या बंद होतात, म्हणजे मालवणला येणाऱ्या तीनही वाहिन्या एकाच वेळी बंद पडल्या आणि त्याचं कारण सांगितलं गेलं झाडं पडली, फांद्या पडल्या. जर ही परिस्थिती असेल तर ही झाडं अजिबात काय बाबा खूप मोठा सोसाट्याच्या वादळ वाऱ्यासकट पाऊस पडला असता, तोक्तेसारखं वादळ झालं असतं, आम्ही मान्य केलं असतं की बाबा त्याच्यामुळे हे सगळं खेळखंडोबा झालं आहे. पण हा खेळखंडोबा पूर्णपणे या वीज वितरणच्या अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे आणि बेजबाबदारपणामुळे झालेला आहे. आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी जिल्ह्याच्या माननीय पालकमंत्र्यांचं मनापासून अभिनंदन करतो की समाज माध्यमातला आणि प्रसार माध्यमातनं जो प्रकट झालेला जनतेचा आक्रोश लक्षात घेऊन त्यांनी आज तातडीने आपत्ती निवारणची बैठक घेतली आणि त्याच्यातनं जी भूमिका मांडली ती भूमिका, त्या भूमिकेला आमचा जिल्हा महासंघाचा किंवा वीज ग्राहक संघटनेचा पूर्णपणे पाठिंबा असेल. मात्र मी पुन्हा एकदा हे सांगतोय की हे महावितरणचे अधिकारी त्यांची दिशाभूल करत आहेत. आज या पत्रकार परिषदेचा सगळ्यात मोठा जर हेतू असेल तर काल जो वेंगुर्ल्याला उद्रेक झाला किंवा त्या दिवशी मालवणमध्ये या संदर्भातली बैठक झाली किंवा ठिकठिकाणवरनं येणाऱ्या बातम्या आहेत, जर जिल्ह्यातले 1 लाखभर 1.5 लाख म्हणजे 50% ग्राहक जर बाधित असतील आणि वीज वितरण कंपनी ही कंपनी पद्धतीने काम करत असेल आणि आयोगाने ग्राहकांना नुकसान भरपाई देण्याची त्याच्यामध्ये जर तरतूद असेल तर आमचं या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सरकारकडे मागणं आहे की या जिल्ह्यातील सर्व बाधित ग्राहकांचं एक महिन्याचं वीज बिल हे त्यांनी माफ केलं पाहिजे. कारण आज व्यापारी असू देत, उद्योजक असू देत, बचत गट असू देत, स्वयंरोजगारवाले असू देत, वीज ही त्यांची रॉ मटेरियल, कच्चा माल झालेला आहे आणि त्याच्याशिवाय पानही हलू शकत नाही. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हा मे महिना आणि त्यातही शेवटचे 15 दिवस हे आमचे सगळ्यांचे सराईचे किंवा बेगमीचे दिवस असतात आणि या दिवसामध्ये व्यापारी असू देत, व्यावसायिक असू देत, हातावरती पोट असणारे असू देत, रस्त्यावरती बसून आंबे, भाजी, फळं विकणाऱ्या महिला असू देत किंवा मासे विकणाऱ्या महिला असू देत, या सगळ्यांचं पुढच्या 3 महिन्याचं जे काही साठवणुकीचं बेगमीचं उत्पन्न असतं ते बेगमीचं उत्पन्न या बेजबाबदार कारभारामुळे महावितरणच्या हे अडचणीत आलेलं आहे. उद्याची 28-27 ऑगस्टला गणेश चतुर्थीचा सण डोळ्यावरती आहे, अजूनही पावसाळा सुरू झालेला नाही. पुढच्या 3 महिन्यामध्ये या सिंधुदुर्गाचे काय हाल असतील विजेच्या अभावी हे आम्ही सांगू शकत नाही किंवा वर्णन करू शकत नाही. त्यामुळे सरकारने किमान आम्हाला या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी 1 महिन्याचं वीज बिल माफ करावं ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून प्रमुख मागणी आम्ही दोन्ही संघटनांच्या वतीने ठेवत आहोत. यातली एक महत्त्वाची गोष्ट, आज ज्यावेळी आम्ही पूर्णपणे पालकमंत्र्यांची पत्रकार परिषद बघितली, त्यांनी जी काही भूमिका घेतलेली आहे, त्यांनी जी काही मांडणी केलेली आहे, त्यांनी जो तातडीने प्रतिसाद दिलेला आहे त्याबद्दल आम्ही या आमच्या दोन्ही संघटनांच्या वतीनं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि महावितरणच्या अधिकाऱ्यांनी काहीही जरी त्यांच्यासमोर सादर केलेलं असलं तरी आम्ही संघटनांच्या माध्यमातून आमच्या स्थानिक पातळीवरनं वस्तुस्थितीची माहिती गोळा करण्याचं काम सुरू आहे. येत्या आठवड्याभरात फार फार तर 3-4 दिवसच लागतील, ती माहिती जमा झाल्यानंतर आम्ही त्याचा एक पूर्णपणे वस्तुस्थिती निदर्शक आराखडा तयार करून तो माननीय पालकमंत्र्यांना सादर करणार आहोत. या जिल्ह्याचं जे नुकसान झालेलं आहे याच्या पाठीमागे दोन गोष्टी महत्त्वाच्या कारणीभूत आहेत. महावितरणकडे असलेली अपुरी साधनसामुग्री आणि दुसरं म्हणजे महावितरणकडे उपलब्ध नसलेलं मनुष्यबळ. या दोन गोष्टींमुळे कुठलीही कामं ज्याला पावसाळी पूर्व तयारी म्हणतात त्याची झालेली नाही आहेत. आणि केवळ आणि केवळ ही कामं न झाल्यामुळे, म्हणजे याच्याबद्दल आता बोलतो असं नाही, आम्ही सातत्याने त्यांच्यासमोर निवेदनं देत होतो, त्यांच्या वस्तुस्थिती निदर्शनास आणत होतो, झाडं कुठे कुठे कटाई केली पाहिजे, कुठे कुठे पोल बदलले पाहिजेत, हे सातत्याने प्रत्येक विभागनिहाय सांगत असताना सुद्धा केवळ खुर्ची उभवण्याच्या पलीकडे या अधिकाऱ्यांनी काही केलं नाही आणि त्यामुळे आज सिंधुदुर्ग अंधारात सापडलेला आहे. सिंधुदुर्गासारखा पर्यटनाच्या बाबतीत जर एवढी प्रचंड मोठी हे झालेली आहे की कालच्या सोमवारपर्यंत पूर्णपणे भरलेलं मालवण शहर दुसऱ्या दिवशी रिकामं झालेलं आहे. आज या पर्यटन व्यावसायिकांचा म्हणजे जे निवास न्याहारी योजनावाले आहेत किंवा जे हॉटेलवाले आहेत त्यांच्याकडे आज जी काही ही शेवटच्या 15 दिवसाची बेगमी करायची होती, आज त्यांचं सगळं बुकिंग कॅन्सल झालेलं आहे. ही फार मोठी मग ते याचे असू देत, पॅरासेलिंगवाले किंवा साहसी समुद्री खेळवाले असू देत, किल्ला सर्व्हिसवाले असू देत, या सगळ्यांचा व्यवसाय हा जवळजवळ 15 दिवस आधी बंद पडला आणि त्यामुळे ही नुकसान भरपाई आम्हाला मिळालीच पाहिजे. उद्याच्या अधिवेशनामध्ये याच्या बाबतीतलं ठोस आश्वासन, याच्या बाबतीतली ठोस कारवाई आम्हाला मिळेल याच्या संदर्भात आम्ही प्रयत्नशील राहू.
अगदी जबाबदारीने म्हणेन की यापूर्वीचे जे अधीक्षक अभियंता होते विनोद पाटील, आणि त्यांनी ज्या वेळेला सावंतवाडीमध्ये एक मीटिंग घेतलेली होती आणि हॉटेल मँगोमध्ये जो काही ग्राहकांचा राडा झालेला होता, त्याच्यानंतर पुढच्या 15 दिवसामध्येच, कारण त्यानंतर आम्ही मुंबईमध्ये जाऊन भेट घेतलेली होती आणि त्या माणसाची बदली नंतर संभाजीनगरला त्या जिल्ह्यामध्ये झाली.
30 तारीख 1 महिन्यापासून सावंतवाडी 15 दिवस सावंतवाडी राजपत्र त्यांनी डिक्लेअर केलं. 19 तारखेला केलेलं आहे व्हिडिओ महावितरणकडून आणि सही केला तेही 20 तारखेला पाऊस चालू झाला.
म्हणजे ती बदली करण्याची प्रोसेस म्हणजे आपल्या कार्यकारी अभियंता, उपकार्यकारी अभियंता, कनिष्ठ अभियंता हे सगळे बदलीचे अधिकार हे मुख्य अभियंता आहेत, जे रत्नागिरी परिमंडळचे जे चीफ इंजिनियर आहेत आणि त्याच्यावरती त्यांचं प्रादेशिक कार्यालय कल्याणमध्ये आहे, तिथे ते उपसहाय्यक व्यवस्थापक त्या ठिकाणी ते बसतात.
हे सगळ्या जिल्ह्यात सगळ्या सरकार रिटर्न होत नाही सर. तो जो अहवाल दिलेला होता तो प्रादेशिक कार्यालय मुंबई होता. आत्ता त्यांना अंदाज आणि एन्करेजमेंट कोणी डिक्लेअर अर्धा त्यांनी डिक्लेअर केलेलं असेल ना, कोणी डिक्लेअर केलेलं असेल कोणत्या अधिकारी त्याचा
आत्ता जी अडचण आहे की वरिष्ठ अधिकारी म्हणजे कार्यकारी अभियंता माळी जे कणकवली डिव्हिजन सांभाळतात आणि इथे कुडाळचं वनमोरे साहेब सांभाळतात, ज्यांच्याकडे सध्या प्रभारी चार्ज आहे.
निवासी नाही, निवासी जिल्हा अधिकारी कोणी केलेलं असेल ना.
आजच त्या राग साहेबांनी चार्ज घेतलेला आहे कुडाळमध्ये. येत्या सोमवारी आम्ही आमच्या दोन्ही संघटनामार्फत त्यांची भेट घेणार आहोत. मगाशी एक मुद्दा सांगायचा राहिला की ज्या दोन लोकांची निलंबनाची ऑर्डर मुख्य अभियंता अनिल डोयेंशी चर्चा केल्यानंतर ज्यावेळी वनमोरे साहेबांनी त्यावर सही केली आहे, तर अशी काही वेगवेगळ्या तालुक्यातले काही सेक्शनचे अजूनही काही असे ऑफिसर आहेत जिथे एक जबाबदारीने नाव घेतो, दोडामार्ग तालुक्याचा भेडशी विभागाचा चव्हाण नावाचा एक कर्मचारी जो प्रचंड त्रास देतोय आमच्या दोडामार्गच्या तिकडच्या 15-16 गावातल्या त्या ग्राहकांना. तर त्या लिस्टमध्ये सुद्धा आम्ही एक 7-8 नावं आम्ही सगळ्या जिल्ह्यातनं नावं गोळा करतोय आणि त्या सगळ्या लोकांची बदली ही तातडीनं पुढच्या 10 ते 15 दिवसामध्ये झाली पाहिजे. आणि त्याच्या संदर्भात आम्ही मुंबईमध्ये संबंधित जे वरचे संचालक आहेत त्यांचीसुद्धा आम्ही भेट घेण्याचा प्रयत्न करू. अजून एक मुद्दा मगाशी सांगायचा राहिला, तो म्हणजे ह्या सगळ्या वीज नियामक मंडळ म्हणजे महावितरण जी कंपनी आहे, हे वीज नियामक मंडळाच्या तरतुदीनुसार त्यांनी घेतलेल्या निर्णयानुसार हे चालतं कामकाज, म्हणजे त्याचे युनिटचे रेट असू दे किंवा त्याची जी काही वेगवेगळी विभागाच्या तरतुदी असू दे, त्यामध्ये अशी पण एक तरतूद आहे जी ग्राहकांना कार्यकारी अभियंता असेल, अधीक्षक अभियंता किंवा उपकार्यकारी अभियंता हे सांगत नाही. जर लाईट गेली आणि ती जर 3 तासामध्ये जर रिटर्न आली नाही तर त्या नियामक मंडळाच्या आदेशाप्रमाणे पुढील दर तासाला 50 रुपये नुकसान भरपाई देण्याची अधिकृत तरतूद आहे. आणि याची परिपूर्ण माहिती आम्हाला कैलासवासी प्रताप होगाडे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही मराठा हॉल कुडाळमध्ये एक जिल्ह्याचा जनता दरबार घेतलेला होता. 250पेक्षा जास्त नागरिकांनी तिकडे तक्रारी मांडल्या आणि तिथे सुद्धा त्यांनी ते जाहीर केलेलं होतं. त्याही बाबतीमध्ये आम्ही काल सी साहेबांशी आणि वनमोरे साहेबांशी चर्चा केली की सिंधुदुर्गातल्या 8ही म्हणजे 10 जे उपविभाग आहेत डिव्हिजनमध्ये, त्या प्रत्येक उपविभागामध्ये एक स्वतंत्र कक्ष ते चालू करण्यासाठी आम्ही त्यांना दबाव टाकलेला आहे की तिथे कुठल्याही नागरिकाने कोणत्याही कॅटेगरीचा, तो ॲग्रिकल्चर असू दे, औद्योगिक असू दे, कमर्शियल, घरगुती, तो सौर ऊर्जेचा असू दे, कुठलाही, त्या प्रत्येकाने ती प्रोसिजर पूर्ण करावी आणि त्यांना त्याची नुकसान भरपाईसुद्धा मिळावी. तर अशा पद्धतीने आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे आणि तो कक्ष लवकरच सुरू होईल अशी आम्हाला अपेक्षा पण आहे.
की महावितरणकडे साधनसामग्री आणि मनुष्यबळ या दोघांचीही अनुपलब्धता आहे हे आम्ही पहिलं स्पष्ट केलेलं आहे. आणि हे आम्हाला गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये सातत्याने जाणवलेलं आहे की त्यांच्याकडे साधनसामुग्री नाही ते फक्त सांगतात, त्यांच्याकडे मनुष्यबळ नाही ते फक्त सांगतात. ही एक गोष्ट झाली. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, आम्ही आता हा संपूर्णपणे डाटा माहिती गोळा करण्याचं काम चालू केलेलं आहे. आमच्या सगळ्या वीज वितरणच्या म्हणजे वीज ग्राहक संघटनेच्या सगळ्या तालुकाध्यक्षांना आणि त्या कार्यकारिणींना आम्ही सांगितलेलं आहे की तुमच्या परिसरातली प्रत्येक सेक्शन न्याय माहिती गोळा करा, त्याचा वस्तुस्थिती निदर्शक अहवाल तयार करून तो आम्ही पालकमंत्र्यांना देणारच आहोत. कारण त्याच्यामधली तफावत आणि महावितरणच्या अधिकाऱ्यांनी दिलेली ह्याच्यामधली तफावत ताबडतोब लक्षात येणार आहे, तो देणारच आहोत. आणि ही जी काही तोक्तेपासून हे झालं की भुयारी हे झालं पाहिजे, कारण त्याच्याशिवाय आत्ता तरी आत्ताचं उपलब्ध असलेलं तंत्रज्ञानामध्ये भूमिगत वीज वाहिन्यांशिवाय दुसरा पर्याय तरी आम्हाला दिसत नाही आहे कुठेही. त्यामुळे त्याचा आग्रह, त्यातली गंमत सांगतो मी, भूमिगत वीज वाहिन्यांसाठी पैसे आले, सगळं झालं, भूमिगत वीज याच्यात त्यांनी या पत्रात म्हटलं आहे की आमचं काम पुरं झालं आहे वगैरे. काम पुरं झालं आहे कुठे? किनारपट्टीला. पण मुख्य सप्लाय जर तुमचा जंगलातून येत असेल आणि तोच बंद पडला तर किनारपट्टीला काम पुरवून उपयोग काय? त्याच्यासाठी सुद्धा आम्ही गेले वर्षभर त्यांच्या मागे टेंडर काढलाय, टेंडर काढलाय, टेंडर काढलाय, ह्याच्या पलीकडे उत्तर नाही. त्याने आम्हाला गेल्या वर्षीच्या डिसेंबरमध्ये आम्हाला सांगितलेलं की याच्यापर्यंत यंदाच्या पावसाळ्यात तुम्हाला अडचण येणार नाही, कारण मालवण आणखीन वेंगुर्ला ह्या दोन्ही भूमिगत याचे आम्ही टेंडर काढून वर्क ऑर्डर पण दिलेली आहे.
आमच्या भूमिगतचं वेगळं झालेलं आहे साहेब, ते पण सांगा.
कामच चालू झालेलं नाही अजून.
नाही ना, आपलं आमच्या वेंगुर्ल्याचं जे भूमिगत होतं ना ते त्यांनी रेडीला नेलं.
एक मोठा पार्ट त्यामध्ये असं एक राहिला आहे की दोडामार्गमध्ये महाराष्ट्राचे जनसंपर्क अधिकारी PRO Khobre नावाची व्यक्ती, ज्यांनी दोडामार्गमध्ये पत्रकार परिषद घेतलेली आणि RDSS ह्या योजनेमध्ये 2200 कोटी आपल्या जिल्ह्याला मंजूर आहेत. सध्याच्या घडीला सिंधुदुर्ग जिल्ह्यातली 60% जी लाईन आहे ती जंगलामध्ये आहे, त्याच्यातली 30% मेन रोडला आणायची, ती भूमिगत करायची आणि याच्यासाठी 2200 कोटी मंजूर झाले. आता त्या गोष्टीला झाले 1.25 वर्ष, अजून RDSS स्कीममधलं कुठलंही काम सुरू झालेलं नाही आहे. मग ते पैसे आले का रिटर्न गेले, त्याचं काय झालं, त्याची वर्क ऑर्डर दिली का नाही दिली, दिली असेल तर काम का नाही झालं, याची आता सखोल माहिती नक्कीच आता घ्यावी लागेल आमच्या जिल्हा संघटनेला.
अधीक्षक अभियंता सिंधुदुर्ग मंडलने दिलेल्या पत्रामध्ये त्यांनी म्हटलं आहे, महावितरण कार्यालयाकडून नवीन वीज जोडणी व देखभाल दुरुस्तीकरिता आवश्यक ती साधनसामुग्री ग्राहकांना उपलब्ध करून दिली जाते, तसेच ग्राहकांना कोणताही नाहक भुर्दंड सोसावा लागत नाही. आता वस्तुस्थिती काय, यांच्याकडे साधी सर्व्हिस वायर नसते.
नाही, मी त्याचा
सर्व्हिस वायर नवीन कनेक्शन घ्यायचं तर तुम्ही विकत आणा म्हणून सांगतात. मीटर नाही, फ्यूज असेल तर तो फ्यूज जरा ती तार असली तर बघा म्हणून सांगतात. इतकी परिस्थिती या महावितरणची आहे.
नमस्कार.
तो महालक्ष्मीचा पण विषय काढ.
दोडामार्ग तालुक्यामध्ये वीज वितरण कंपनीचा जो कार्यक्रम चालला तो एकदम तो भयानकपणे कार्यक्रम चाललेला आहे. दोडामार्ग तालुक्यासाठी उपअभियंता हे पद गेले 8 महिने खाली आहे. सहाय्यक अभियंता जे पराग श्रीधनकर म्हणून जे आहेत सहाय्यक अभियंता, त्यांच्याजवळ ही दोन्ही टेबल सांभाळायला देतात, त्याच्यात ते कमी पडतात, 100% कमी पडतात. त्याच्यानंतर भेडशी विभागामध्ये चव्हाण नावाचे सहाय्यक अभियंता आहेत, ते गेले 4 दिवस बेपत्ता आहेत. बेपत्ता म्हणजे बेपत्ताच आहेत, कारण फोन केला, ऑफिसमधून फोन केला तर ते रेंजमध्ये नाही, त्यांच्या घरी काही कार्यकर्ते घरी गेले, घराकडे नाही आहेत, ते ऑफिसमध्ये नाहीत, कुठल्या साईडवर नाहीत, ते बेपत्ताच आहेत. त्यांचा काय झालं काय माहीत. त्याची आता आम्ही एक वीज ग्राहक संघटनेचा अध्यक्ष म्हणून सोमवारी पोलिसांमध्ये बेपत्ता म्हणून तक्रार देण्याचे ठरवलेले आहे, ते आम्ही सोमवारी तक्रार त्याची देणार आहोत. तसेच आमच्याकडे महालक्ष्मी विद्युत प्रकल्प आहे. त्या विद्युत प्रकल्पाची ह्याच्या अगोदर आम्हाला वीज भेटत होती, इकडनं इन्सुलीवरनं लाईन बंद झाली तर तिकडची आम्हाला सप्लाय भेटत होती, त्यामुळे आम्ही विशेष त्रास नव्हता गेल्या 4-5 वर्षात. गेल्या 3 वर्षापासनं, 3 वर्ष झाली ना, 3 वर्षापासनं त्याचे जे कॉन्ट्रॅक्ट होतं ते संपलं आणि हे कॉन्ट्रॅक्ट आमचे स्थानिक उपअभियंता, सहाय्यक अभियंता हे करू शकत नाही. हा मंत्रालय लेवलचा प्रश्न आहे. ह्याच्यासाठी आमचे लाडके आमदार, पालकमंत्री, खासदार ह्यांनी लक्ष घालायला पाहिजे ना. आणि जवळपास आमचे पालकमंत्री, खासदार यांच्याकडे सिंधुदुर्ग जिल्हा मला वाटतं 34 वर्ष त्यांच्या ताब्यात आहे, 34 वर्ष, 34-35 वर्ष त्यांच्या ताब्यात आहे. मग त्यांना आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची ही तळमळ, हे दुःख, ही अडचण दिसत नाही का? तरी ह्याच्या संदर्भात आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा ग्राहक संघटना ह्याच्यावर विशेष अभ्यास करून त्यांना तसं आम्ही त्या प्रकारचे निवेदन देणार आहोत.